बहाराला आले. तालमीला हरेक प्रकारचं सहकार्य करणारे अनुपदादा मोरे त्यांच्या माध्यमातून तालमीतली दोन पोरं दत्तक आहे, त्यांचा सगळा खर्च करतात आणि तालमीसाठी जे काही सहाय्य लागेल, आर्थिक असेल, सामाजिक असेल, सगळ्या गोष्टींचं सहाय्य खऱ्या अर्थानं करतात. आणि त्याच्यामुळे गावहारास आले 50 ते 60 पोरं गावातली त्या तालमीमध्ये सराव करतायत. खऱ्या अर्थानं अनुपदादा आपल्यासारखं दातृत्ववान व्यक्तिमत्व या गावात आहे, म्हणून गावाची नवीन पिढी घडण्याचं काम या ठिकाणी पप्पू काळभोरांसारखा एक राष्ट्रीय खेळाडू या ठिकाणी यशस्वीरित्या समर्थपणे पार पडतायत. आपलं गावाच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे. नाहीतर गावोगावच्या तालमी आधुनिकीकरणामध्ये बंद पडल्या. नवे तालमीच्या जागेवरती कॉम्प्लेक्स उभे राहिले, लोक कधी सांगायला लागले जुनी माणसं तिथं तालीम होती बरं का. अशा नामशेष होत चाललेली तालीम, पण खऱ्या अर्थानं गावाला एक तरुण पिढी तयार करावी त्याच्यासाठी पप्पू भाऊच्या पाठीशी उभे राहिले अनुपदादा मोरे, आपलं मनापासून धन्यवाद आहे. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असावं लागतंय. ते जाण आणि भान असणारे अनुपदादा आहेत. आणि त्याचप्रमाणे या मैदानामध्ये आपल्या वाडवडिलांच्या स्मरणात ज्यांनी देणग्या दिल्या, ज्यांनी गदा दिल्या, ज्यांनी चषक दिले, ज्यांनी देणग्या दिल्या, अशा सर्व देणगीदारांचं मनापासून धन्यवाद आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक सहभागी पैलवानासाठी 1 किलो खारीक आणि अर्धा किलो तूप या ठिकाणी सोमनाथ भाऊ काळभोर, सतीश भाऊ काळभोर यांनी आणि खऱ्या अर्थानं पैलवानकीचा खुराक या ठिकाणी या मर्दानी आखाड्यामध्ये या ठिकाणी वाटप झालेला आहे. कालीचरण आणि सतपाल, शबास, पटाला लागण्याचा प्रयत्न होता कालीचरण सोलंकरचा. शबास, मध्ये घ्या चला.
बाकी चाकू देऊ का चाकू?
शबास, आणि इकडं कालीचरण सोलंकरनं कब्जा घेतलेला आहे. मध्ये तोंड फिरून घ्या चला. हा तसंच घे, तसंच घ्या, हळूच घे.
येतोय परत.
थोडी कडाला माती असली तर अंगावर टाका फक्त. हा शबास. TVR 9 चे युट्यूबरही उपस्थित आहे. शबास, कालीचरण आक्रमक होतोय आणि शबास, काहीतरी घडतंय, काहीतरी घडतंय. आणि हा यात्रा उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न व्हावा यासाठी प्रत्येकानं आपलं योगदान दिलेलं आहे. कुणी तनान, कुणी मनान, कुणी धनान, कुणी कायेन, कुणी वाचेन, प्रत्येकानं आपला खारीचा वाटा उचललेला आहे. ग्रामदैवत खंडोबाचा उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न होतोय. आपली परंपरा जपण्याचं, जोपासण्याचं काम या ठिकाणी ग्रामस्थांच्या माध्यमातून संपन्न होतोय. शबास. आणि घुटना ठेवण्याचा प्रयत्न होता कालीचरणचा.
निघून जाण्याच्या प्रयत्नामध्ये सतपाल आला. सुबोध पाटील आखाड्यावरती आला. महारुद्र काळेला आखाड्यावरती आलेला आहे. सतपाल आणि कालीचरण एक करंट असणारी कुस्ती या आखाड्यावरती बस. बस. धन्यवाद. रणवाद्य रणात वाजवायचं वाद्य आहे. मानवी वाघ सिंह समोरासमोर ठाकले. शबास. आक्रमक होतोय कालीचरण. पुढे उभे राहिलेले खाली बसा. टोप्या घातलेले माग लोक बसलेत कुस्त्या बघण्यासाठी, खाली बसून घ्या. बसा खाली, बसा खाली. हाताची गडी घातलेली बसा खाली. परंपरा सुरू झाली आणि एक बलशाली बलदंड पिढी या महाराष्ट्रामध्ये घडू लागली. मच्छी गोता लावण्याचा प्रयत्न होता कालीचरण सोलंकरचा. शबास. आणि समोरासमोर निष्ठून आलेला आहे सतपाल. जरा टाळ्या करा दोन्ही पोरांसाठी पुन्हा एकदा. शबास. पुन्हा एकदा दुहेरी पटा लावण्याचा प्रयत्न होता सतपालचा. चला मध्ये घ्या. पुढं छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर, छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर कुस्तीनं कळस घातला आणि 350च्या वरती तालमी या पुण्यामध्ये निर्माण झाल्या. आम्हाला आतापर्यंत सांगितलं गेलं पप्पू, कोल्हापूर, सातारा, सांगलीची कुस्ती मोठी आणि विद्येचं माहेरघर पुणे. जरा अर्ध सत्य आहे. कुस्तीची पंढरी सुद्धा पुणेच होतं. पुण्यामधले दोन प्रसिद्ध गट चंदूबाईवाले आणि शिवरामबाईवाले असे प्रसिद्ध गट होते. ऐकलेली मंडळी जरा ऐका, राजर्षी शाहू महाराजांनी 1896 ला मोतीबाग तालमीची स्थापना केली, पण त्याच्या अगोदर 1776 ला चिंचेची तालीम पुण्यामध्ये स्थापन झाली. किती वर्ष? 125 वर्ष अगोदर. बंदिस्त आखाडा सुरू करण्याची परंपरा प्रथा महाराष्ट्रात आहे आणि उत्तर भारतामध्ये उघड्यावरती आखाडा असतात. अशी बंदिस्त तालीम अधिकृतरित्या 1776 ला चिंचेची तालीम नावाची तालीम पुण्यामध्ये स्थापन झाली. मोहन सिंग परदेशी नावाचे व्यक्तिमत्व पेशव्यांचे मित्र होते. पैलवानकीचा स्वतःला शौक होता. पेशव्यांना विनंती केली, मला तालीम बांधून द्या. पेशव्यांचे जकात नाके जिथं भरायचे त्या चिंचेच्या बनामध्ये तालीम बांधून दिली. ती तालीम पुढे चिंचेची तालीम म्हणून प्रसिद्ध झाली.
त्या चिंचेच्या तालमीनं 1962ला जकार्ता मुक्कामी आशियाई कुस्ती स्पर्धेमध्ये बुवासाहेब घुमे नावाच्या पैलवांना भारताला कांस्य पदक मिळवून दिलं. त्या स्पर्धेमध्ये मारुती माने असतील, त्याचप्रमाणे गणपत आंदळकर असतील, यांची सुवर्ण पदकं ज्या स्पर्धेत होती त्या स्पर्धेमध्ये बुवासला तर गणपत आंदळकरांनी फ्रीस्टाईलला सुवर्ण पदक घेतलं आणि ग्रीको रोमनला सुवर्ण पदक घेतलं, असा इतिहास आहे. अशा त्या स्पर्धेमध्ये बुवासाहेब घुमे नावाच्या व्यक्तिमत्वानं पुण्यातले बुवासाहेब घुमे यांनी कांस्य पदक मिळवलं त्या चिंचेच्या तालमीचे पैलवान.
फिरा दोघं जण, आम्हाला बघू द्या कुस्त्या, फिरा जरा.
चला कुस्ती करा. हे झालं तालमीच्या बाबतीतलं. 5 मिनिटाचा वेळ सतपाल आणि कालीचरण. आणि ऑलिम्पिकच्या इतिहासामध्ये सुद्धा 1920च्या अँटवर्प ऑलिम्पिकला बेल्जियमची राजधानी दिनकर शिंदे आणि केटी नवले दोन पैलवान सहभागी झाले होते. त्याच्यामध्ये एक कोल्हापूरचे आणि दुसरे पुण्याचे होते. आतापर्यंत या महाराष्ट्राचे 13 पैलवान ऑलिम्पिकला सहभागी झाले. 1920चा अँटवर्प ऑलिम्पिक, बेल्जियमची राजधानी, दिनकर शिंदे आणि डॉक्टर केटी नवले असे दोन पैलवान सहभागी झाले. केटी नवले पुण्याचे आणि दिनकर शिंदे कोल्हापूरचे. 1948 लंडन ऑलिम्पिक, खाशाबा जाधव आणि दिनकर सूर्यवंशी असे दोन पैलवान सहभागी झाले. खाशाबा जाधवांचा 1948 सहावा नंबर आले घुटना.
हा हा, फिर फिर.
जरा टाळ्या करा दोन्ही पोरांसाठी. पायाचा घुटना मानेवरती टेकवतोय सतपाल कालीचरण सोलंकर. हो, पहिल्यांदा घुटना पैलवानांनी सहन करू जाणं.
फिरते ना.
तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे, येड्या गबाळ्याचे ते काम नव्हे, त्याला जातीवंत असावं लागते. टाळ्या करा दोघांसाठी. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. त्याच्या वंशाला जावं लागतंय तेव्हा कळत असते. नाहीतर जत्रा यत्र पुढचं गावापुढं पै लावणारे जरा बघा, तालमीच्या मागून हिंडत नाही कधी, पण जत्रेत बॅनर लावणार पै आणि आलेल्या पै पाहून. पहिला स्वराज काळभोरचा, पहिला तन्मय काळभोरचा. शिक्षणाबरोबर आज ऑल इंडिया युनिव्हर्सिटीला त्या पोरांची निवड झालेली आहे. जरा दोघांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि प्रज्ञेश कुटे आणि शौर्य कुटे राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये पिंपरी चिंचवडचं प्रतिनिधित्व करताय. आणि स्वराज काळभोर बीटेक इंजिनिअरिंग करतोय सिम्बायोसिसला. एवढं सोपं नाही. Those who are really thinking about the education and who are the very careful about the education but careless about the sports, they must listen की Swaraj Kalbhor is pursuing BTech engineering from the Symbiosis. जरा टाळ्या करा त्याच्यासाठी. असं व्यक्तिमत्व, अशी पोरं आम्हाला घडवायची आहेत.
एक चाक लावण्याचा प्रयत्न कालीचरणचा.
अरे सोड ना, इथं मैदानात होते ना.
आणि बऱ्याच जणांना वाटत असेल हातात माईक आहे, कान मोडा लागलाय, पैलवान करा पैलवान करा सांगतोय, पण बोलताना इंग्लिश मध्ये पण बोलतोय. मी स्वतः MSc economics MNET qualified आहे. एका बँकेत आता एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये सिनियर अनालिस्ट. लक्षात खेळाकडे वळली पाहिजे, त्याच्यासाठी माईक उचललेला आहे. 1000च्या वरती मैदान आतापर्यंत केलेली आहे. कशासाठी? तर समाजानं खऱ्या अर्थानं सन्मानाने या खेळाकडे बघावं. क्रिकेट सारखा खेळ गल्लोगल्ली बारक्या पोराला कळतो, कुस्ती आमची कळायला पाहिजे. आणि आपण म्हणत असतो पैलवानाचा मेंदू गुडघ्यात असतो. पैलवानाला खऱ्या अर्थानं दोन मेंदू असतात, एक गुडघ्यात आणि एक डोक्यात असतोय. जमिनीपासून निघालेल्या संवेदना डोक्यामध्ये जाऊन काही क्षणामध्ये त्याच्यावरती प्रक्रिया करावी लागते. त्याचं नाव पैलवान आहे. त्याच्यासाठी पैलवानाला दोन मेंदू आहे. शबास, पाय घुटना ठेवला कालीचरण सोलंकरना. ओ टाळ्या करा पुन्हा एकदा. ओ बापरे बाप. आणि मध्ये येतोय, आक्रमक होतोय सतपाल.
मध्ये गेलं पाहिजे.
शबास, आक्रमक होतोय सतपाल सोनटक्के. मनान मनगटान मेंदून येणारी पिढी सशक्त व्हावी, सबल व्हावी, निरोगी व्हावी, निर्व्यसनी व्हावी, त्याच्यासाठी अट्टास आणि त्याच्यासाठी कुस्ती मैदान आहे. आज पप्पूभाऊची दोन्ही पोरं तालमीत आहे. विजू कुटेंचा पोरगा, संतोष कुटेंचा चिरंजीव, माने कुटुंबात ज्ञानेश्वरजी आसवले. एकदा टाळ्या करा त्या व्यक्तिमत्वासाठी सुद्धा, कारण आधुनिकतेची कास धरल्याशिवाय आम्हाला पुढे जाता येणार नाही. त्याचप्रमाणे रेसलिंग लाईफचे अश्विन सोलंकर, मुंबईचा शिरशीकरचे प्रशांत लोंढे, TVR 9चे असे युट्यूबर या ठिकाणी या मैदानासाठी आलेले आहेत. बोला.
या ठिकाणी या आखाड्याच्या निमित्तानं ज्यांनी आज हलगी वाद्य केले असे भार्गव आवळे यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. त्यांना विनंती आपला सन्मान घ्यायसाठी या ठिकाणी यायचे. त्यांचा सन्मान स्टेजवर जा, स्टेजवर. त्यांचा सन्मान या ठिकाणी अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष विठ्ठल काळभोर, अनुपदादा मोरे आणि विठ्ठल काळभोर यांच्या शुभ हस्ते करण्यात येत आहे.
शबास, कालीचरण आणि सतपाल गुणांवर कुस्ती लागली. आता काहीतरी घडायला पाहिजे. चला, चड्डी धरायची नाही, बाहेरचा पॉईंट नाही, प्रॉपर कब्जा. शबास, अटॅक, लक्षावरती लक्ष लागलेलं आहे. शबास.
खट आणि काटा कुस्त्या, सतपाल आणि कालीचरणची कुस्ती जोडायचं एवढं सोपं काम नाही. अक्षय चव्हाण, ऋषिकेश शेळके सारखी कुस्ती जोडणं काम नाही, पण खऱ्या अर्थानं या सगळ्या कुस्त्या पहिला स्वराज काळभोरनं जोडल्या. एकदा स्वराजसाठी सुद्धा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. टाळ्या वाजवायला कंजूसपणा करू नका. हा, तुम्ही दुसऱ्याच्या लेकराचं कौतुक करताना कंजूसपणा कराल, तुमच्या लेकरासाठी कुणीतरी कंजूसपणा करणार आहे. आपले मनापासून धन्यवाद आहे. युट्यूबर, प्रसिद्ध युट्यूबर ज्ञानेश्वर जासवले सर यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. कुस्ती चालू आहे. शबास काली, शबास सतपाल, शबास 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 शबास. काहीतरी घडतंय, काहीतरी घडतंय. शबास, लक्षावरती लक्ष लागलेलं आहे. हो शबास. आणि एकेरी पटाला लागला कालीचरण सोलंकर. ओ आणि ओ टाळ्या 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 टाळ्या, नाही टाळ्या करा की.
अरे आहे ना.
बघायला आला नुसतं उभं राहायचं नाही. धोनीने षटकार हाणल्यावर कसा करता धोनी धोनी.
गेला धुणं धुवायला मैदानात घे.
कशी आहे कुस्ती?
मैदानात घे ना.
याचसाठी केला होता अट्टहास. आणि खऱ्या अर्थानं गेली का जगायचं हे ठरवून घ्या. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादं तयार करावं, का सगळंच बँकेत टाकायचं आणि सगळंच अंगावर घालून बोंबलत हिंडायचं? हो बघा जरा, आधुनिक गोल्डमॅन लय झाले तर, पण आपलं पोरग सोन्यासारखं तयार करा. कुठल्या सोन्याची गरज नाही. 24 कॅरेट पेक्षा काकणभर शुद्ध आपलं पोरग भरत असते. अशी पिढी आम्हाला तयार करायची आहे. नाहीतर 10 वर्षाच्या पोराला डायबिटीज झालाय आणि 15 वर्षाचं पोरग 100 किलो वजनात झालंय. बघा जरा परिस्थिती. आपल्या पोरांना पिझ्झा, बर्गर आणि मॅगी शिवाय काय कळतच नाही. पण खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी सोमनाथ भाऊ आणि सतीशभाऊ काळभोर यांच्या माध्यमातून खारीक आणि तूप वाटलेलं आहे प्रत्येक सहभागी पैलवानासाठी.
सोडा नको.
मध्ये या, मागे धरू नका, रेलिंग धरू नका बाहेर.
अरे तिकडे आहे किती जण ते पाय गेले.
तो तालमीत पाठवा. पप्पू काळभोरांसारखा मार्गदर्शक या ठिकाणी प्रशिक्षणाचं धडा देतोय. मध्यंतरी NRS क्रांतीला त्यांची मुलाखत आली. अहो कॅन्सर सारख्या दुर्धर आजारावरती फक्त इच्छाशक्ती आणि कुस्तीच्या बळावरती मात केली पप्पू दादाने. जरा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. कॅन्सर
नाही.
पण कॅन्सर वरती सुद्धा मात केली आणि आज तरुण पिढी घडवतात. आसाब अहमद सारखा महाराष्ट्र केसरी, दिलीप सिंग गाडीवाले सारखा एक लढवय्या पैलवान, ज्यांच्या बरोबर एकदम खट आणि काटा कुस्त्या करणारे पैलवान पप्पू दादा काळभोर आज मार्गदर्शक आहेत या ठिकाणी. सद्गुरू सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी, राजाची कांता का भीम. शाबास.
कुस्ती तुकडे कुस्तीवरती देणगी देणारा देणगीदाराचा तो निर्णय वारंवार आक्रमक होतोय कालीचरण सोलंकर.
हो द्या.
टाळ्या करा पुन्हा एकदा टाळ्या. माती टाका एकदा माती. दोन्ही पंचांना विनंती, एका बाजूने उकरून.
मध्ये
शबास. आणि उद्या प्रेक्षकांच्या माहितीस्तव
मध्ये गेलं का होतं मध्ये पाहिजे.
जो विजय होईल त्यांना रशीदभाई शेख सांगली यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस झालं आहे.
आपण 500 रुपये, आपण 500 रुपये, आप्पा आप्पा 500 रुपये.
धन्यवाद रशीदभाई. याच्यानंतर शेवटची कुस्ती. तुम्हाला जास्त बंदोबस्ताचा ताण आमच्याकडे नाही येत आहे, फक्त एक कुस्ती आहे ठेवली.
जाऊ दे ना 500 मैदानात घे ना.
शबास. सतपाल आणि कालीचरण मागे सरू नका, मध्ये कुस्ती करा.
ते पण तिकडे चालत ते आपा कसं काय आता दिसायला
बोलो, कुस्ती करा दोघं पण.
मैदानात. त्यांना पहिले
शबास सतपाल, शबास कालीचरण. एक अटीतटीची लढत, मातीचा चिखल अंगावरती झालेला आहे.
कालीचरण होऊ दे.
घोट्यातनं पट काढण्याचा प्रयत्न होता सतपालचा, तो हुकवला कालीचरणना. पुन्हा एकदा खेमेची पकड धरण्याचा प्रयत्न होता कालीचरणचा.
काय ते तिकडे पळतोय.
चला चला थांबू, कुस्ती चालू ती ठेवा. आता कुस्ती मातीसाठी थांबू नका. मगाशी सूचना केली, एकच कुस्ती राहिली. डिपार्टमेंटला पुढचाही कार्यक्रम आहे, ग्रामस्थांना दुसरा कार्यक्रम आहे आता.
ए भावडे मैदानात घे ना. तुम्ही तिकीट लावता ते तिकडे पळतात.
सतपाल माग सरू नको, कुस्ती कर सतपाल.
हा सप्ताह.
शबास. आणि दुहेरी पट काढला आणि कालीचरण सोलंकर गुणांवरती विजयाला गोंधळ सलीम कोल्हापूर. वस्ताद विश्वनाथ.